Hello guys, welcome to my vlog. आज आपण राजगड किल्ल्यावर जाणार आहेत आणि हा माझा अ, पहिला vlog video आहे. अ, आज रात्री दहा अकरा वाजेपर्यंत आपण निघू.
गणपती बाप्पा मोरया! मूर्ती मोरया! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय!
रात्रीचे साडेबारा वाजलेत आणि आम्ही सगळे चहा पिण्यासाठी इथे थांबलोय. आत्ता रात्री अडीच तीन वाजलेत आणि सगळ्यांनी मिळून शेकोटी केली आहे, कारण रात्री खूप जास्त थंडी वाजते सगळ्यांनाच. पहाटेचे चार साडेचार वाजलेत आणि आत्ता आम्ही इथे थांबलोय. खूप थंडी वाजते खूप.
पहाटेचे सव्वा पाच वाजलेत आणि आम्ही किल्ला राजगड किल्ला चढायला सुरुवात केली आहे.
अं, ही मयुरी मयुरीताई आणि इथं चैत्रालीताई आणि ब्लॉक.
आकाश आकाश थांब, तिथं काहीतरी बांधलेलं.
इथं राजगड इकडं आहे किल्ला आणि ते आमचे पार्टनर चुकलेत, निम्मे टीम चुकीच्या रस्त्याने चालले. किल्ल्याचा रस्ता इकडं.
चाललाय हा वेदांत म्हणून चुकलेत.
ए, किल्ल्याचा रस्ता इकडं आहे, तिकडे कुठे चाललाय?
योगेश भाऊ सोबत.
ए, मारू नको रे, अत्याचार करू नको.
डॉगेश भाऊ, चला चल चलो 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 चलो. खालून वरपर्यंत सोबत चाललाय वा. ए हो, इकडे बघ, ब्लॉग मध्ये तू पण.
हो, ही अंबिका ताई, सॉरी पूजा ताई.
सगळे दमल्यात. ह्यो आमचा डॉगेश, डॉगेश अण्णा. ही साक्षी, साक्षी अतिशय कष्टाने घामाने किल्ला चढत आहे, चतुराईने. ही आमची ब्लॉग स्टार sapna saste, तिथं ब्लॉग मी शूट करतोय. हा अथर्व, ही सिद्धिका जी आजच्या आजच्या सफरीमध्ये आपल्याला अतिशय उत्तमपणे मार्गदर्शन करत किल्ला चढवते.
पहाटेचे साडेसहा वाजलेत. आम्ही चौघजण सगळ्यात पहिले वरती आलोत, बाकीचे अजून मागेच राहिलेत. येतील ते पण हळूहळू वरती.
सनराईज.
बघा, हे बघा, मस्त गारगार हवा येते इथं. इकडे बघा.
Hi guys, welcome to mini vlog.
आम्ही सनराईज बघायला आलोय.
किल्ल्यावरती पोहोचलो इथं खरं, पण खूप अवघड पडलं किल्ला चढायला. पाय दुखायला लागलेत लय. हा हो, मला होता ना अवघड, तुला नव्हता अवघड पण. हो. <laughs> थंडीमुळे नेहमी माझा हातपाय सुजतो आणि आज पहिल्यांदा चेहरा सुजला आणि लाल पण झालाय. इथे जी मागे रूम आहे त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची छोटी मूर्ती आणि केशरी झेंडा आहे. व्हिडिओमध्ये एवढं क्लिअर दिसत नाही, पण समोर बघायला खूप छान वाटतंय.
मी दुसरी वेळ आता पडली असते. हा हा चालूच आहे. धर. हा. <laughs>
डॉगेश खालून वरतीपर्यंत आमच्या सोबत आलाय. डेलीच आहे वाटतं त्याचं, न दमता वरती गेला पुढं बाकीच्यांसोबत. बाकी सगळे अजून मागच बसलेत आराम करत. दाखवते मी, हे इथं बसलेत. मगाशी तिथं खाली होतं, आता अजून थोडं वरती आलोय. इथून पण बघायला खूप छान वाटतंय. राजगड किल्ल्यावरती आहेत आत्ता आणि या साईडला वरती आलो होतो. हा जो व्ह्यू भेटलाय बघायला, वाव, फ्रेश बघायला वाटते खूप.
रियालिटीमध्ये खूप एकदम भारी वाटते बघायला, म्हणजे सांगू शकत नाही मी कसं वाटतंय ते बघून.
राजगड किल्ल्यावर पोहोचलो आता, चला वरती जाऊ.
अं, पाय खूप दुखायला लागले दादा. हां, इथे समोरच सुवेळा माची आहे. आता थोडा वेळ आराम करून निघूयात, थोडंसं खाऊ काहीतरी. भटकंती सह्याद्रीची हा आमचा ग्रुप. सगळ्यांनी मिळून खूप मस्ती मजा केली. ही ट्रिप आमची दुसरी होती. याआधी आम्ही रायगड किल्ल्यावरती गेलो होतो. किल्ला पाहण्याचा आनंद सगळ्यांनी घेतला. आता आपण गडावरून खाली जात आहे. यानंतर जास्त शूट पण नाही केलं मी. मोबाईलला चार्जिंग पण नव्हती आणि दमले पण खूप होते. इथून खाली गेल्यानंतर आम्ही बाणेश्वरला गेलो. तिथे महादेवांचं मंदिर होतं. महादेवांचं चांगलं दर्शनही झालं.
तो मोठावाला कसा मागं लागतो पलीकडे.
या मंदिरात मंदिरासमोर दोन तळे होते छोटे छोटे. एका बाजूला मासे होते आणि दुसऱ्या साईडला कासव होते. यानंतर आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. इथे आपला vlog संपत आहे. vlog कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि यानंतर कोणत्या किल्ल्याला भेट देऊ हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
आता मी एक मोठा कसला खदानीचा मोठा एक असतो खदान वापरतात. कोणी त्याच्या खदानीत फोटो काढतो.
Bye bye.